मी प्रसन्नच असतो कायम आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मराठीच्या संदर्भामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्या संदर्भामध्ये मला आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि इथे येताना मी एकनाथ साहेबांना सांगून त्यांची परवानगी घेऊन इथं आलो होतो महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं संस्था आहेत ज्या काही बँका असतील या बँकांमध्ये मराठीच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतला जातो किंवा तिथं जे काही गोष्टी घडत आहेत या त्याचा प्रतिबंध कसा करायचा या संदर्भामध्ये राजसाहेबांनी काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत या संदर्भात मी स्वतः मुख्यमंत्री मोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी बोलेन माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी बोलेन आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील यासाठी आपण नक्की प्रयत्न करू मुद्दा हाच होता की अनेक भाषा या महाराष्ट्रामध्ये बोलल्या जातात अनेक राज्यातली लोकं महाराष्ट्रामध्ये आलेली आहेत त्यांचा आम्हाला देखील आदर आहे त्यांना देखील आदर आहे सगळ्या भाषांचा त्यांना आदर आहे परंतु एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीनं मराठी भाषिकांवर काही ठिकाणी अन्याय केला जातोय दादागिरी केली जाते त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि त्याला कायदेशीर वलय असलं पाहिजे असं राजसाहेबांचं मत आहे आणि त्या संदर्भात त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं होतं त्यांच्याबरोबर मराठी भाषेसंदर्भात जी काही चर्चा झालेली आहे की मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कारावर घालणार हे खळखटॅकवर काही चर्चा झाली नाही चर्चा जी झाली ती आणि एक वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये जी व्यक्ती राहते त्याला मराठी आलं पाहिजे मराठीचा त्यांनी सन्मान केला पाहिजे बाकीच्या भाषांबद्दल नक्कीच आदर आहे त्याचा कुठेही अनादर आम्ही केलेला नाही आणि कोणीही करत नाही जे बाकीचे लोक महाराष्ट्रामध्ये राहतात परराज्यातील राहतात त्याचा त्यांना देखील आपण सन्मान देतो पण माझ्या भाषेचा सन्मान हा कायमस्वरूपी टिकला पाहिजे हीच भूमिका माननीय राजसाहेबांची आणि तीच भूमिका शासनाची त्याने औद्योगिक क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं धोरण आणू असं मी कुठेही स्टेटमेंट दिलेली नाही मी असं सांगितलं की औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील मराठीचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे कारण ज्यावेळी आता जा, जापनीज कंपनी आहे इंटरनॅशनल लेवलची कंपनी आता ऑरिकमध्ये काम करते तर मी त्या जपानच्या माणसाला असं कसं सांगू शकतो की तू जी एफडीआय इथं आणलेली आहेस किंवा परकीय गुंतवणूक आणलेली आहेस ती मराठीचा सन्मान असला पाहिजे माझं तर त्यांना देखील आग्रह राहील की त्यांनी मराठी शिकलं पाहिजे पण अशा गोष्टीवर सक्ती करणं योग्य नाही महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत ज्यांचा डायलॉग कायमस्वरूपी सर्वसामान्य मराठी माणसाची होत असतो ज्या काही संस्था आहेत ज्यांचा डायलॉग कायम सर्वसामान्य मराठी माणसाचे होत असतो जे व्यवहार आहेत ते मराठीमध्ये झाले पाहिजेत ही आमची भूमिका आहे आणि याच्यासाठी मी पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये पोलीस विभाग आणि जिल्हाधिकारी महाराष्ट्रात यांची एक बैठक देखील घेणार आहे कारण मराठी भाषेच्या संवर्धनासाठी एक समिती गठीत केलेली आहे त्याचे अध्यक्ष जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत आणि त्या समितीचे सदस्य हे पोलीस अधीक्षक आहेत त्याच्यामुळे या सगळ्या समित्यांची बैठक घेऊन मराठीच्या बाबतीमध्ये जर कोण उलटं सुलट करत असेल तर त्यांच्यावर काय कारवाई करायची ही भूमिका त्या बैठकीमध्ये आम्ही घेऊ मला असं वाटतं मला असं वाटतं की आ, हा इशारा नाही ही सूचना असू शकते की ज्यावेळी एखादा गुन्हेगार गुन्हा करतो किंवा अशा आंदोलनामधनं गुन्हे घडतात तर त्याच्यावर देखील कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे की एफआयआर दाखल करायची त्या संदर्भात ते बोललेले आहेत आणि आता आपण वार जे बोलले की वारंवार मी भेटतोय वारंवार भेटणं म्हणजे सोमवारी भेटणं बुधवारी भेटणं शुक्रवारी भेटणं म्हणजे पंधरा दिवसातनं पाच सहा वेळा भेटणं याचा अर्थ वारंवार होतो मी दुसऱ्यांदा भेटतोय आणि दुसऱ्यांदा भेटताना मागच्या वेळी देखील सांगितलं होतं की मराठी विश्वसंमेलनाला एका साध्या निमंत्रणावर राजशाही उपस्थित होते त्यांच्या आभार मी आलो होतो आणि आज मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ज्या अपेक्षा त्यांच्या आहेत जे त्यांनी भाषणामध्ये व्यक्त केलेल्या होत्या त्याशी चर्चा करण्यासाठी मला त्यांनी बोलवलं होतं आणि मी त्यांच्याकडे आलो आता आपल्या माध्यमातून एक सांगायचं आहे की घाबरण्याचं काहीच कारण नाही शेवटी बँका देखील आपल्याला आवश्यक आहेत ज्या परराज्यातल्या असतील इव्हन परदेशातल्या काही बँका आहेत त्या देखील आपल्याला आवश्यक आहेत मुद्दा आहे मराठी बोलण्याचा आणि मराठी भाषेवर अन्याय न करण्याचा आणि मराठी भाषिक जर बोलत असेल तर त्याला त्याचं खच्चीकरण करणे हा जो काही काही ठिकाणी प्रकार घडला त्या संदर्भातले हे विषय आहेत त्याच्यामुळे बँकांच्या अधिकाऱ्यांनी घाबरावं किंवा घाबरून काही काम करावं अशा मताचे आम्ही नाहीत आम्ही चांगल्या गोष्टीमध्ये बँकांच्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत शासन म्हणून नक्की आहोत बीपीएल युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब ला करा, करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका